अनुषंगाने चार पाणी पत्र चा अपील अर्ज मी केलेला आहे.
दाखल केले. ओके.
त्या चार याचा अजून निकाल येणे बाकी आहे. तरी म्हणूनच स- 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 नवले साहेब, दत्तात्रय नवले साहेब यांनी त्यांना कॉ कॉरिडॉर महामार्गाचे पैसे देऊ नयेत जोपर्यंत निकाल आहे तोपर्यंत.
पेंडिंग आहे तो.
हेच मी निवेदन दिलेलं आहे. कोणाला? आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, महेश बादली साहेब सन्माननीय, त्यांनी मला सन्माननीय बादली साहेबांचे मी मला मी आभार मानेन. त्यांनी त्यांनी मला दोन वेळा बोलण्याचे चान्स दिले. तसंच त्यांना मी प्रत्यक्ष जाऊन भेटणार आहे. विक्रांत संसार, विक्रांत बाळासाहेब ठाकरे यांना, हे बाळासाहेब पाटील यांना व प्रशांतदादा यांना तिघांना पण सा- सांगेन की मी सदर प्रकरणाचा आवाज आपण विधान भवनात आणि बेक हां त्या त्यानुसार त्याला सातच गुंठ्याचे पैसे मिळतात.
जमिनीचे आकार केले. ओके.
याचा अर्थ त्यांनी सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल घडवलेला आहे. कुणी? विक्रांत गिरीश संसारे यांनी आणि सिद्धार्थ नरेंद्र भल्लाने यांनी संपूर्ण टीमला पैसे दिले.
त्यांना कायदेशीर कारवाई. ओके.
आणि हे तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकाऱ्यांनी खोटा रिपोर्ट हां हे बनवून त्याच्या अनुषंगाने फेरफार मंजूर केलेला आहे.
अच्छा.
हे रिपोर्ट बनवण्यापासून आमच्या गावातला तो षडयंत्र.
या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. तुम्ही एकीकडे पाहायला गेलं तर मागच्या वर्षी मुख्यमंत्री म्हणजे मागच्या सदनमध्ये असलेले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असताना प्रशासन आपल्या दारी ही सुविधा राबवण्यात आलेली आणि त्यामध्ये प्रशासनाने सिडको किंवा इतर प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या घेतलेल्या जमिनी असतील त्याच्या संदर्भातले अडकलेले निर्णय तिकडे प्रशासन आपल्या दारी या निर्णयामध्ये घेणार आहेत त्यामध्ये. पण तुमचं या सगळ्या गोष्टींकडे, ह्या सुविधांकडे तुम्हाला काय वाटतं? खरंच ही सुविधा प्रशासन आपल्या दारी नागरिकांपर्यंत पोहोचली का?
प्रशासन आपल्या दारी असं म्हटलं तर प्रशासनातील सगळेच अधिकारी का भ्रष्ट आहेत असे म्हणत म्हणत नाही मी. याच्यात
वर्षापासून तुमचा हा प्रलंबित विषय आहे. चौथी बार निवडून आलेले आमदार प्रशांत ठाकूर आहेत. तुम्ही यांच्याकडे यावेळेस देखील निवेदन केलंय, याच्या आधी देखील तुम्ही निवेदन केलं असाल, पण या ठिकाणी राजकारण आणि शेतकरी यामध्ये कुठेतरी तफावत जाणवते का तुम्हाला, की शेतकऱ्यांसोबत कुठेतरी होतंय का, कल जातोय का?
हां प्रशांत दादा चांगले आहेत एकदम. प्रशांत दादांनी माझ्यासाठी अमूल्य वेळ दिला होता त्यांचा. त्यांच्याकडं मी गेलो, साहेब बरं माझी अशी अशी फसवणूक झाली.
एकीकडे पाहायला गेलं तर न्याय मिळायला आणखीन किती विलंब लागेल?
हां मग तेच सांगतो. प्रशांत दादा ठाकूर इथे मिटिंग झालेली असताना मी सदर जमिनीचा मालक सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हे येणार होते आणि तसं मला त्यांनी सांगितलं, नामदेवजी मैं आता हूँ, पण त्यालासुद्धा यांनी येऊन दिलं नाही.
हम्म हम्म. हां. अच्छा.
हां तर त्यावेळी तो ना आला तर मी सांगितलं बाबा प्रकाश खैरे होता ना तिथे, बरोबर, तो ना आला तर कशाला मिटिंग, जो करणार आहे मला न्याय देणार आहे तोच आला नाही सिद्धार्थ नरेंद्र भल्लाजी, तर मिटिंग करून फायदा काय?
हम्म हम्म. अगदी बरोबर. मग मीटिंग करून काय? नमस्कार, मी सुनील कातारे, रायगड टाइम्स नवी मुंबई Maharashtra News छत्तीस मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईमधल्या बित्तम बातमी आपण तुमच्या समोर आणत असतो. एकीकडे पाहायला गेलं नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर देखील आपण चर्चा करत असतो. आज पनवेलमध्ये आपण आहोत. पोलीस उपायुक्तालयासमोर गेल्या अनेक दिवसापासून साखळी उपोषण करणाऱ्याची वेळ आलेली आहे. शेतकरी वावंजेचे शेतकरी नामदेव गोंधळी सर आपल्या सोबत आहेत. गेले अनेक तब्बल वर्ष म्हणायला गेलं तरी हरकत नाही, वर्षभरापासून त्यांनी या ठिकाणी पाहायला गेलं तर वेगवेगळ्या पद्धतीने प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला आहे.
त्यांच्यासोबत जमिनीच्या व्यवहारांमध्ये फसवणूक झाल्या कारणाने त्यांचा मानसिक छळ होतोय असे वेगवेगळे आरोप देखील त्यांनी इथे या आधी देखील केले होते. नेमकं काय बाब आहे, काय प्रकार आहे, आपण त्याची चर्चा करणार आहोत. सर, तुमच्याकडे येतो. खरं तर आज तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसला आहात, दोन हजार पंचवीस सुरू झालेला आहे. काय भावना आहे तुमची? या उपोषणाची सुरुवात नेमकी कशी झाली आणि काय विशेष, काय सांगा?
नमस्कार साहेब, पत्रकार मित्र हो, मी पत्रकारांचे आभार मानेन, कारण काय चार वर्ष झाली आता या प्रकरणाला.
हे सोडा, हे सोडा.
मी चार वर्षापूर्वी आजारी होतो, मला कॅन्सरच्या अशा गाठी झाल्या होत्या, त्याच्यामुळं मला चांगल्या हॉस्पिटलला ॲडमिट करावा या हेतूने माझ्या आईने व माझ्या कंपनीतील माझ्या डिपार्टमेंटच्या लोकांनी का बाबा चांगल्या हॉस्पिटलला म्हणजे हिंदुजा हॉस्पिटलला मला ॲडमिट केला होता. त्याच्यामुळं मी मला रजिस्टर वाटणीपत्राने आलेली जमीन कॉरिडॉर महामार्गात जाणारी विक्री चांगला रेट देण्यात येणार आहेत.
हां,
सदर एजंट नितीन हरिश्चंद्र भोईर व हरिश्चंद्र नारायण सुर्वे यांनी सांगितलं, तुमची जागा जर कॉरिडॉर महामार्गात जागे जात असेल तर आमचे शेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला तुम्हाला चांगला रेट देतील.
तर ही कधीची बाब आहे? तरी किती, दोन हजार?
ही एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीचं खरेदी खतात फसवणूक, म्हणजे हां एकोणतीस सात दोन हजार वीस रोजी सदर जमीन घेणारा विक्रांत गिरी सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हा होता अगोदर, त्याच्या नावाने दैनिक सागरची नोटीस व वीस अकरा दोन हजार वीस रोजीचा वचनचिठी करार आहे, एकोणीस रोजीचा वचनचिठी करार आहे.
ओके ओके, अच्छा, अच्छा, हां,
पण त्यांनी आता एक अजून एक करार केलेला आहे दिवाणी कोर्टात. ते आता दिवाणी विषय दिवाणी दावा प्रकरण क्रमांक दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीसने कोर्टात दावा चालू आहे.
चालू आहे का?
कारण काय आता उपविभागीय अधिकारी काय सांगतात का सदर तुमचा तुम्ही सांगता का मला न्याय द्या, पण सदर खरेदी खत रद्द कर करायचं काम हे कोणाचं आहे? दिवाणी न्यायालयाचं. साहेब बरं हे दिवाणी न्यायालयाचंच काम आहे, पण तिथं पण खोटं अफिडेविट होतं.
अरे फसवणूक होते.
त्यांनी मला हा फसवणूक झाली. फसवणूक काय झालं, नऊ बारा दोन हजार एकवीस रोजी रोजीचा न्याय निर्णय देऊन माननीय तहसीलदार त्यावेळचे विजय तलेकर यांनी संपूर्ण जमीन चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी काकांचं सतरा पॉईंट सत्तर हे त्यांचं वाटणीपत्राचं क्षेत्र आहे, पान नंबर चार पंधरावरचं वाटणीपत्र पंधरा पानांचं आहे, चार पंधरावर त्यांचं वाटणीपत्राचं क्षेत्र आहे.
हम्म होतं, हां, ते तुमच्या ह्याच्यात. हम्म
रजिस्टर वाटणीपत्र दस्त क्रमांक शहाऐंशी शहाऐंशी एकोणीस ऑब्लिक दोन हजार आठने आलेलं.
एवढं पाठच झालंय तुम्हाला वारंवार.
अहो त्या आमदार बादली साहेबांना सांगितलं, बादली साहेब काय बोलतात, अरे तू परत उभा राहिला आहे आमसभेत प्रश्न मांडताना, तू दुपारी गेला काय खाऊन काय वाचायला गेला होता का? मी झाला साहेब या प्रकरणाच्या माझ्याकडं ऐंशी पानांचे एक अशा छप्पन फाईल्स झालेल्या आहेत.
किती वर्ष झालं तुम्ही या सगळ्या हे करताय?
हे मी चार वर्षे करतो ना. आता तुम्ही ती
तकरीबन चार वर्ष. मी एक वर्षापासून तुमचा हा पाठपुरावा करतो.
हा तुम्ही हां तर मी जमीन माझी एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे रजिस्टर वाटणीपत्र आले आलेली दक्षिणेकडील जागा विक्री केली होती कॉरिडॉर महामार्गात आणणारी.
हम्म
कारण हे प्रकरण हे का केलं त्यांनी, सदर जमीन आमची कॉरिडॉर महामार्गात जाणारी महामार्गाच्या एका कडेची एका कडेची आहे म्हणून ते बघा ह्या इथं नकाशा.
कडेची आहे,
आता एक बघा किती पत्रकार परिषदा केल्यात, बारा पत्रकार परिषदा केल्या.
कॉर्नरला आहे. हो ते तर आहे.
पण एक मेन मुद्दा काय, अधिकारी वर्ग सगळ्यांना आमंत्रण देऊनही कोणीही हजर राहत नाही.
हम्म, हम्म,
आता त्या दिवशी विजय पाटील साहेब यांनी पत्रकार किती होते, एकवीस, नवी पत्रकार परिषद होती, त्यांना उद्धट उत्तर उत्तरं दिली.
हम्म. हम्म.
मग त्यांच्यावर भडकलो मी, साहेब बरं तुम्ही असं कराल तर याद राखा, पत्रकारांना बाईट देऊ शकत नाही, तुम्ही कोणासाठी आहात?
अच्छा. हम्म. अगदी बरोबर. त्यावेळेस त्यांच्या प्रतिक्रिया काय आली?
त्यांचे बोलतं मी बांधील नाही, पत्रकारांना बाईट द्याल म्हणून मी त्यांच्यावर भडकलो, बांधील नाही का तुम्ही?
हां,
पत्रकारांना सांगितलं याची असं आहे,
त्या खुर्चीवरची जागा आहे ती, त्यांना खरं तर त्या जागेवर बसल्यानंतर उत्तर देणं
तुम्ही जागेवर बसल्या, तुम्ही सामान्य वर्ग माणसांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, गरीब शेतकऱ्यांसाठी का हे भल्ला बिल्ला असे मोठे लोक आहेत यांच्यासाठी तुम्ही त्यांचं हे करता का?
हां त्याच्यासाठी आहे. सर, एकीकडे पाहायला गेलं तर आता तुम्ही पेपरमध्ये सुद्धा वेगवेगळ्या सोशल मीडियावर पण आम्ही पाहिलं की तुम्ही आमदार साहेब असतील, महेश बालदी असतील आणि विक्रांत पाटील सर असतील, या तिन्ही आमदारांना एकाच वेळेस तुम्ही एक निवेदन केलेलं आहे पत्राच्या माध्यमातून. काय नेमकी भूमिका आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जर ते पाहत असतील तर या प्रशासनाला काय आव्हान असेल?
त्या तिथं आमसभेत मी माझे अन्नदाते सचिन भाऊ आहेर साहेब, मला कंपनीत त्यांनी माझे माते मोठे उपकार आहेत, त्यांच्यामुळं मी जगलो आहे असं समजायला हरकत नाही, कारण त्यांनी मला कामाला घेतल्यामुळं व माझ्या मालकाने मोठे उपकार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
बघा याच्यात फोटो लावले त्या मालकाचा, हां, त्या देवताने म्हणजे कृष्णच समजेन मी, मला माझ्या गरीब शेतकऱ्यावर सुदाम्यासारखी त्यांनी हे केली, कृष्णाने कशी केली होती तशी.
वाच मदत केली साक्षी.
अहो साहेब मला आता परत घेऊन त्याने एक लाख रुपये पगार दिला, मला एक लाख रुपये पगार आहे आता, पण माझ्या दर महिन्यात दोन चार दांड्या होतात.
हम्म.
कारण काय, वरिष्ठ स्तर न्यायालयात दावा असतो, इकडं अपील करा करा तिकडं अपील करा.
हम्म. बरोबर आहे.
माझे सहा वकील मॅनेज केले त्यांनी, एका वकिलाने ते मला
ओके. वकील कसे मॅनेज होतात मग काय विषय?
अहो अहो ते सांगतो काय, हा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला आहे ना, पैसेवाला आहे मोठा, तर तो काय करतो, माझेच वकील मॅनेज करतो.
अच्छा.
एका वकिलाने माझ्याकडनं तीन लाख घेऊन, त्यांना तेच सांगितलं मी बादली साहेबांना का माझ्या एका वकिने वकिलाने मला कामाला घेतल्यावर मला सात लाख रुपये कंपनीने लोन दिली, सात लाख रुपये लोन दिले त्यांनी.
ओके. हां. ओके.
माझे अन्नदाते जे के पाटील साहेब यांच्याबरोबर आम्ही मानसीताई यांच्याकडे गेलो, ती आमची नातेवाईक आहे, आम्ही मानसीताईंकडे गेलो होतो, पण तिने सदर दावा त्यांचे मिस्टरांना दिला, संतोष भाऊंना.
हां. हम्म. अच्छा.
अगोदर बोलले हा भल्ला लोळण घेत येणार आपल्याकडे, पण पंधरा दिवसात हात आमच्या गावातला एक नतभ्रष्ट माणूस आहे, त्याने त्याला भेटला का याला दम भरा नामदेव गोंधळीला.
हां. ओके. हम्म.
आता ते माझे नातेवाईक काय दम भरतील, पण त्यांनी त्यांनी दम भरला.
कसे बोलतोय?
कारण मी त्या दोन पानांच्या अनुषंगाने, हे बाई हे पानं आहेत याच्यावर हे मारा फोकस, एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी केलेलं खोटं ॲफिडेव्हिट दोषी अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी. आता माझा भाऊ, आता जमीन हडप कोणाची आहे? परशुराम सीताराम गोंधळी यांची, काकांची, हां, सतरा पॉईंट सत्तर त्याचं वाटणीपत्र काय आहे पण सांगतं चार पंधरावर.
तुमच्या काकांची. शब्दांची फसवणूक करून जमिनी हडप करण्यात आली.
नाही, त्यांचे वाटणीपत्र सतरा पॉईंट सत्तर आहे.
हा.
एक गुंठा वर्कस हा माझ्याकडे कागदोपत्री पुरावा आहे.
अच्छा.
एकोणीसशे सत्तर एकाहत्तरचा माझ्याकडे तो पुरावा आहे.
ओके.
हां, शिवाय वाटणीपत्र पण सांगतं.
बाजूला घ्या.
हां, ते शिवाय वाटणीपत्र पण तेच सांगतं का पान नंबर चार पंधरावर आहे.
हा.
माझं वाटणीपत्र पान श दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस अनुषंगाने ते पाच पंधरावर आहे. आणि त्यात एकोणीसशे सत्तर एकाहत्तरच्या जे आकारबोर्ड आहे त्याचं एकोणीसशे सत्तर एका त्यात एक गुंठा वर्कस असल्याचा पुरावा आहे. आणि हे न्याय निर्णय दिल्यावर मंडळ अधिकारी संतोष कचरे यांनी व तलाठी खोटा रिपोर्ट पंचवीस एक दोन हजार एकवीस रोजी पाठवलेला माननीय तहसीलदार त्यावेळी विजय पाटील यांनी त्यांनी न बघता ती नोंद मंजूर केली. कारण या- यांनी काय सांगितलं, हा नामदेव गोंधळी काही वाचणार नाही आजारातून, कारण क- आजार आजार म्हणजे करोनाचा.
तुम्ही आर्गा- रोज रो- आजार झाला होता. दारात होते.
अहो, मला त्यावेळी लोक फटाफटा मरत होते, करोनाचा काळ होता.
हम्म.
हां, माझं वजन पण पंधरा सोळा अठरा किलो कमी झालं होतं.
बरोबर.
मी गेले होतं अठरा ते वीस किलो कमी झालं होतं. माझं बहात्तर किलो वजन आहे आता. आता मी जरा कमी केलं आहे, कारण मा- उंचीच्या हिशोबाने वजन पण हे करायला पाहिजे ना.
बरं. पुन्हा एकदा मेन विषयाकडे येऊया. गेल्या अनेक वर्षापासून तुमचा हा प्रलंबित विषय आहे. अ, चौथी बार निवडून आलेले आमदार प्रशांत ठाकूर आहेत. तुम्ही यांच्याकडे यावेळेस देखील निवेदन केलंय, याच्या आधी देखील तुम्ही निवेदन केलं असाल, पण या ठिकाणी राजकारण आणि शेतकरी यामध्ये कुठेतरी द- तफावत जाणवते का तुम्हाला, की शेतकऱ्यांसोबत अ, कुठेतरी होतंय का, कल जातोय का?
प्रशांत दादा चांगले आहेत एकदम. प्रशांत दादांनी माझ्यासाठी अमूल्य वेळ दिला होता त्यांचा. त्यांच्याकडं मी गेलो, साहेब बरं माझी अशी अशी फसवणूक झाली, तर नामदेव आपण ठीक आहे बोलतो प आपण अ, एक एक मिनिट.
हां, बोला.
आमदार साहेब प्रशांत दादा ठाकूर साहेब, माझ्या स- सारख्या गरीब शेतकऱ्याचा मी त्यांना सांगितलं, साहेब माझ्यावर अन्याय झाला आहे.
गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न आहे तुमचा, कुठे मध्यस्थी होऊन
हं. हा, मग ते तेच सांगतो मी. तर प्रशांत दादांनी ते मला अमूल्य वेळ देऊन तीन मिटिंग माझ्यासाठी केलेल्या आहेत त्यांनी.
ओके.
अगोदर एका मिटिंगला ते प्रकाश खैरे होते.
अच्छा.
तर त्या आमच्या घरी आले, कारण काका आणि काकांचा मुलगा ते माझ्यासोबत होते.
हा. तिकडे बघू. हां.
काका आणि काकांचा मुलगा सुनील परशुराम गोंधळी हा माझ्यासोबत होते दोन वर्ष.
हा.
आणि त्यांनी सगळे इथले वर सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्रजी दौंडकर साहेब त्यावेळी ते होते.
हम्म. हम्म.
अ, तर त्या इथं मिटिंग झाली, तर त्यांनी सांगितलं बाबा जागा हडप परशुराम सीताराम गोंधळी यांची आहे, तर सदर तक्रार अर्ज हे त्यांनी करायला पाहिजेत.
हम्म. हम्म. बरोबर.
हं?
तुमच्या साईडने
हा, कारण मी विक्री केली असं दाखवलंय. खरेदी खत पान नाही नाही खरेदी खत पान सोळा एकोणचाळीसवर आहे.
झालंच नाही ना पण तसं. हा.
का सदर मला मिळालेले पैसे हे सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनचे आहेत.
दोनशे.
पण विजय तलेकर यांनी खरेदी खतातले पाच ऑप्शन डावलेले आहेत, तसेच इतर दोन म्हणजे सात, म्हणजे त्यांनी कृष्णा या, कंसाने कसं हे केलं आहे, याला कोणीतरी सांगितलं नामदेव गोंधळी आजारी आहे, हा का वाचणार नाही.
हा हा वाचणार नाही.
हे आमच्या गावातील नतभ्रष्ट माणूस, त्याचं नाव घेण्यात मला इतकं वाईट वाटतं ना, आरामखोर आहे तो. त्यांनी गावातले असेच दहा बारा लोकांची लफडी लावलेली आहेत.
पण सर आता एकीकडे पाहायला गेलं तर न्याय मिळायला आणखीन किती विलंब लागेल?
हां, मग तेच सांगतो, प्रशांतदादा ठाकूर इथे मिटिंग झालेली असताना मी सदर जमिनीचा मालक सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हे येणार होते आणि तसं मला त्यांनी सांगितलं, नामदेवजी मैं आता हूँ, पण त्यालासुद्धा यांनी येऊन दिलं नाही.
हम्म, हम्म. हां. अच्छा.
हां, तर त्यावेळी तो ना आला तर मी सांगितलं बाबा प्रकाश खैरे होता ना तिथे, बरोबर, तो ना आला तर कशाला मिटिंग, जो करणार आहे मला न्याय देणार आहे तोच आला नाही सिद्धार्थ नरेंद्र भल्लाजी, तर मिटिंग करून फायदा काय?
हम्म, हम्म. अगदी बरोबर. मग मीटिंग करून काय?
तर याने सांगितलं अरे तो नितीन आहे ना एजंट, अरे तो त्याच्याकडनं फाईल याने घेतली आणि चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी जो सातबारा झाले काकांना जो वाढीव सातबारा केला आहे चोवीस बारा दोन हजार एकवीस छत्तीस चौसष्ट मंजूर झाल्यावर फेरफार फक्त एकच सातबारा व्हायला पाहिजे होता.
हम्म. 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 अच्छा.
माझी जमीन तर चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावावर झाली आणि जमीन विक्री किती एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे, हे खरेदी खत पान दहा एकोणचाळीस वर आहे.
हम्म. दहा एकोणचाळीस वर.
एकूण दहा नाही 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 ते ते मी संपूर्ण जमिनीचे पैसे घेतलेले आहेत.
मगाशी सोळावर होतं. अच्छा.
सदर जमीन विक्री मी सांगतो ना खरेदी खतात काय काय आहे ते.
हां. हां. अच्छा.
खरेदी खत दहा एकोणचाळीसवर काय आहे, अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे जमिनीचा विषय आहे.
ओके.
पान नंबर दहा एकोणचाळीसवर एकोणचाळीस पानांचं खरेदी खत आहे.
अच्छा. एकोणचाळीस.
खरेदी खत पान अकरा एकोणचाळीसवर काय आहे, सदर जमीन सदर जमीन दैनिक सागर या वृत्तपत्राच्या नोटीसने आलेली आहे सिद्धार्थ भल्ला मार्फत, कोणाला विक्रांत गिरीश संसारे.
अच्छा.
आणि एकोणतीस सात दोन हजार वीस रोजी जे खरेदी खत करताना काय सांगितलं त्या एजंट लोकांनी मला, का श्री विक्रांत गिरीश संसारे हे आमच्या शेठचे नातेवाईक आहेत, आमच्या शेठच्या नावावर चारशे ते पाचशे एकर जमीन आहेत.
ओके.
मी सांगितलं भाऊ मला पैसे मिळाल्याची गरज, मी तर माझ्या आजारपणासाठी जमीन विक्री केली, माझ्या बहिणींच्या मुलांचे लग्न करायसाठी मला पैशाची गरज आहे.
हां. बरोबर.
मी चार लाख तीस प्रमाणे जमीन विक्री केली होती, पण त्याने आता एक अजून एक वचनचटी करार दाखवलेला आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजीचा, आणि त्या कराला मी क करायला गेलो नव्हतो, तिथं माझ्या डुप्लिकेट सह्या आहेत आणि तो शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर मी विकत घेतला असं दाखवलं आहे.
बरं. अगदी सह्यांपासून फसवणूक झालेली आहे.
हां, तो खोट्या सह्या मारल्या आहेत मी त्याच्या पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजीच्या. आणि तो का करार कोणाबरोबर केले मी, विक्रांत गिरीश संसारेबरोबर. विक्रांत गिरीश संसारेबरोबर माझा वचनचिठी करार झालेलाच नाही. वचनचिठी करार माझा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला बरोबर आहे. आणि त्याला हां
तर या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. तुम्ही एकीकडे पाहायला गेलं तर मागच्या वर्षी मुख्यमंत्री म्हणजे मागच्या सदनमध्ये असलेले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असताना प्रशासन आपल्या दारी ही सुविधा राबवण्यात आलेली आणि त्यामध्ये प्रशासनाने सिडको किंवा इतर प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या घेतलेल्या जमिनी असतील त्याच्या संदर्भातले अडकलेले निर्णय तिकडे प्रशासन आपल्या दारी या निर्णयामध्ये घेणार आहेत त्यामध्ये. पण तुमचं या सगळ्या गोष्टींकडे, ह्या सुविधांकडे तुम्हाला काय वाटतं, खरंच ही सुविधा प्रशासन आपल्या दारी नागरिकांपर्यंत पोहोचली का?
प्रशासन आपल्या दारी असं म्हटलं तर प्रशासनातील सगळेच अधिकारी का भ्रष्ट आहेत असे म्हणत म्हणत नाही मी. याच्यातील इथं पंकजी राणे साहेब होते, तर त्यांनी ते काय मला सांगितले आणि अनिल पाटील साहेब, तर इथं सन्माननीय गृहमंत्री होते त्यावेळी कोण, देवेंद्रजी फडणवीस हे आले होते. पण मी निव्वळ मला माझे मी देव मानतो नितीनजी ठाकरे साहेब यांनी मला बघा मी इथं उपोषण करतो पण त्यांनी मला कामाला जायचा पण सल्ला दिलेला आहे.
हम्म.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा यांनी मला सांगितलं, बाबा तुला मी परवानगी देतो उपोषण करायची, पण तू एका कोपऱ्यात बसून वाहतुकीला अडथळा आणू नको, हां सगळे नियम पाळून जर तू हे करशील तर मी परवानगी देतो.
हम्म. हम्म.
त्या बिचाऱ्यांनी मला दोन तासात परवानगी दिली. हे माझ्यासाठी देव आहेत.
हम्म.
तसेच संभाजी शेलार साहेब यांनी मला नुसते झेरॉक्स सहा हजाराचे लागले एवढे मोठे डॉक्युमेंट दिले आहेत, ते माझ्यासाठी देव आहेत आणि त्याच्यामुळंच मला ते संपूर्ण डॉक्युमेंट भेटलेले आहे माहिती अधिकारातनं.
हम्म. बाप, कुठे ना कुठे प्रशासन तुमच्या सोबत आहे,
सोबत आहे. मी सगळ्यांना वाईट बोलू शकतच नाही ना.
बरोबर बरोबर, ते तुम्हाला सहकार्य करतात
अगोदर करतात. संभाजी शेलार साहेब देव आहेत माझ्यासाठी.
आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर या व्हिडिओच्या माध्यमातून जर आपली चर्चा पाहत असतील तर तुमचं सर्वात प्रथम काय त्यांना सांगणं असेल की आता जो हा फसवणुकीचा निकाल येण्यापर्यंत फक्त एका अर्जापर्यंत येऊन थांबलेला आहे.
अठ्ठा अठ्ठावीस नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मी तिथं एक अर्ज केलेला आहे, दहा पाणी सॉरी बारा पाणी.
हम्म. अच्छा, अच्छा.
तर त्याची पण चौकशी आता मी काल डी सी बी ऑफिसला गेलो होतो, साहेबांना भेटलो तिथे, तर त्यांनी सांगितलं संपूर्ण तो अर्ज फिरत येईल. तर आता मी माझ्या काकांवर केस केली, कारण काकांच्यासाठी मी भांडत होतो, ते सुद्धा आता त्यांच्या बाजूने गेले. त्याच्यात काकांवर आणि त्या प्रकाश खैरेवर केस केले का सदर झालेला सातबारा कसा बरोबर आहे चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी तो वाढीव सातबारा आहे आणि सदर सातबारा मी उपोषण केल्यानंतर बंद केलेला आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
सदर सातबारा मी उपोषण केल्यानंतर बंद केला आहे, त्याचा अपील अर्ज चालू आहे.
प्रश्न आहे, हा व्हिडिओच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस जर सर आपला हा व्हिडिओ मुलाखत पाहत असतील तर त्यांना एक शेतकरी म्हणून तुमचं काय आव्हान असेल?
माझं त्यांना हे आव्हान आहे तर त्यांनी निपक्षपातीपणे, मी आता बाळाराम शेठ साहेब सचिव आपला नाही विविध राक्षस त्यांचा मी कार्यकर्ता आहे, हां त्यांचा मी कार्यकर्ता आहे, त्यांच्यासाठी मी शेका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून संपूर्ण त्यांच्याबरोबर फिरलो पण मी, आणि त्यांना कशी मतं वाढीव भेटतील यासाठी मी खूप प्रयत्न केला.
विविध राजकीय पक्षाकडे तुम्ही हां हम्म.
हां आमच्या गावातच मी त्यांना दो सहाशे बासष्ट मतांची आघाडी दिली संपूर्ण.
अच्छा, नाही तुम्ही कशा पद्धतीची मागणी करता, अपेक्षा काय तुम्हाला की
हां हां तर आता आता मला त्यांनी निपक्षपातीपणे चौकशी करून, कारण सदर फसवणूक ही सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल आकारफोड पत्रकात, कारण माझ्या जमिनीत माझ्या दक्षिणेकडील जमिनीतून त्यांना चौदा गुंठे कॉरिडॉर महामार्ग संपादित जमिनीचे पैसे मिळत होते, पण आता जे मोजणीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी केल्यानंतर ज्याने जे आकारफोड केलेला आहे आणि बे हां त्या त्यानुसार त्याला सातच गुंठ्याचे पैसे मिळतात.
मिळत होते? हां हां जमिनीचे आकार केले. ओके,
याचा अर्थ त्यांनी सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल घडवलेला आहे. कुणी? विक्रांत गिरीश संसारे यांनी.
त्यांना काय कायदेशीर कारवाई.
आणि सिद्धार्थ नरेश भल्लाने यांनी संपूर्ण टीमला पैसे दिले.
ओके.
आणि हे तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकाऱ्यांनी खोटा रिपोर्ट हां हे बनवून त्याच्या अनुषंगाने फेरफार मंजूर केलेला आहे.
अच्छा.
हे रिपोर्ट बनवणार पण आमच्या गावातला तो षडयंत्र राखणारा त्याने जे रिपोर्ट बनवायला सांगितले त्यांना काय माहिती आपली नामदेव गोंधळी मरणार आहे का ना मरणार आहे, पण हेच कोणतरी आपल्या गावातील माणूस सांगतो.
ओके. हम्म. नक्की.
माझ्या काकांना पण त्यांनी त्याच्या पाठीशी घेतले, नाही तर काका माझ्या पाठीशी होते, मला रोज हाक मारल्याशिवाय कुठे पुढे जात नव्हते ते.
अच्छा. एवढे संबंध असताना ही फसवणूक झाली.
एवढे संबंध असताना आता त्यांनी माझ्यापासून त्यांना दुरावलं आहे.
अच्छा.
मला एवढं वाईट वाटतं त्यांची अवस्था बघून.
नक्कीच पाहायला गेलं तर विविध प्रश्नांनी खचलेला असा पनवेलमधील स्थानिक शेतकरी आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्या मागे तुम्ही पोलीस उपायुक्तांचं कार्यालय आहे, त्याच्या समोर गेल्या अनेक वेळापासून साखळी उपोषणाची आता या गेल्या अनेक वर्षापासून त्यांना या प या साखळी उपोषणाचा सामना करावा लागतोय. शेतकऱ्याची महत्त्वपूर्ण बाजू समजून घेऊन योग्य तो निर्णय देऊन या शेतकऱ्याची नक्कीच सोडण होईल या सगळ्या गोष्टींकडे पाहतोय. बोला ना.
सदर प्रकरण आता कॉरिडॉर महामार्गाचा आता ते वर हे दत्तात्रय नवले साहेब मेट्रो सेंटर क्रमांक वन यांच्याकडे गेलेला आहे. आणि माझा मेन मुद्दा तोच का सदर प्रकरण वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयात विशेष दिवाणी दावा प्रकरण क्रमांक दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीसने चालू आहे. एक दुसरा चुकीचा आकारपत्र आव्हानित केलेला आहे, त्याचा निकाल बाकी आहे. एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी केलेल्या खोट्या ॲफिडेविटच्या दोन तारखा झालेल्या आहेत, तिसरी तारीख पण आता मिळेल. हां, तर त्या त्याचा निकाल येणे बाकी आहे. तसेच सन्माननीय संदेशजी शिर्के साहेब यांनी संपूर्ण चौकशी लावलेली आहे.
अच्छा.
हां, सदर अनुषंग अनुषंगाने चार पाणी पत्र त्या अपील अर्ज मी केलेला आहे, त्या चार याचा अजून निकाल येणे बाकी आहे.
दाखल केले. ओके.
तरी म्हणूनच स नवले साहेब दत्तात्रय नवले साहेब यांनी त्यांना कॉ कॉरिडॉर महामार्गाचे पैसे देऊ नयेत जोपर्यंत निकाल आहे तोपर्यंत.
पेंडिंग आहे.
हेच मी निवेदन दिलेलं आहे. कोणाला? आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, महेश बादली साहेब सन्माननीय, त्यांनी मला सन्माननीय बादली साहेबांचे मी मला मी आभार मानेन. त्यांनी त्यांनी मला दोन वेळा बोलण्याचे चान्स दिले. तसंच त्यांना मी प्रत्यक्ष जाऊन भेटणार आहे.
हां.
विक्रांत संसार विक्रांत बाळासाहेब ठाकरे यांना, हे बाळासाहेब पाटील यांना व प्रशांतदादा यांना तिघांना पण सांगेन की मी सदर प्रकरणाचा आवाज आपण विधान भवनात उठवा.
वा वा.
सचिन भाऊ आहेर ते उठवणार आहेत, त्यांना मी सव्वीस जानेवारी रोजी भेटलेलो आहे.
हां हां.
हां, माझे लोक तर आहेत, मला मदत करत आहेत, बालराम शेठ मदत करत आहेत, जी आर पाटील साहेब आहेत.
स्थानिक आमदार म्हणून तुम्ही देखील.
हां, पण मी ते स्थानिक आमदार म्हणून, विद्यमान आमदार म्हणून ते बोलले का तू यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, तसं मला आश्वासन दिलं आहे.
हम्म. नक्कीच.
हां, युवक आधार, पुण्यनगरी इकडे सगळे सगळे आणि प पत्र आपल्या बातम्या दिलेल्या आहेत, त्या अनुषंगाने आपणही करत तुमचे पण आभार.
अच्छा. नक्कीच.
सगळ्या पत्रकारांनी मला खूप साम टी व्हीने संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवली आहे.
हम्म.
हां, याचीही चौकशी करा असं मी निवेदन मुख्यमंत्री साहेब यांना लिहिलेल्या बारा पाणी पत्रात दिलेलं आहे. आणि तसंच माझीकडली प्रत मला साहेब कामाला पण जावं लागतं.
नक्कीच.
हां हां या कामी मा या कामी माझे जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाख रुपये संपलेले आहेत.
अगदी अगदी अगदी. वेगवेगळ्या
बायकोचे दागिने मी मोडलेले आहेत हां न्याय मिळण्यासाठी, कारण ते मला जमीन परत करायला दोन वेळा तयार झाले.
अच्छा, न्याय मिळण्यासाठी बरोबर,
एकदा जय शिवराय न्यूज चॅनल उरण हां आणि काँग्रेस भवनमध्ये पत्रकार परिषद झाली, त्यावेळी त्यांनी काय सांगितलं, नामदेव गोंधळीने आम्हाला चाळीस लाख व्याज द्यावा, कारण मी चार लाख तीस प्रमाणे विकलेले आहे
ते आज देते. बरं, तुम्ही त्यावेळेस विकले.
त्यावेळी विकले. पण त्यांनी आता एक नवीन जर ते केलं ना वचनचिठी करार, त्याच्यात मी दोन लाख पंधरा हजारांनी विकले असं आणि अडतीस गुंठाचे पैसे घेतले असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकाऱ्यांनी सहाला नोंद न घेणे, या संपूर्ण बाबी करून त्यांनी हे खोटा ॲफिडेविट बनवून हां तर ते आता संपूर्ण माझ्या देव माझ्या पाठीशी आहे.
हां, अगदी नक्की,
सोमनाथजी घारगे साहेब यांनी मला गोंधळीत मी विजय व्हायला आशीर्वाद दिला आहे, यांनी मला शुभेच्छा दिल्या आहेत माझ्या आंदोलनाला.
ठीक आहे.
कोणी नितीनजी ठाकरे साहेब, सगळे पोलीस हां पोलिसातील आता घाडगे साहेब घाडगे साहेब माझ्या पाठीशी आहेत.
विविध राजकीय पक्षातून तुम्हाला सपोर्ट मिळाला. ओके ओके, हे सांगितलं.
संपूर्ण पोलिसातील देवतांनी मला मदत केली आहे.
नक्कीच नक्कीच पाहायला गेलं तर आपल्या सोबत होते वावंजे नवी मुंबई पनवेल या ठिकाणच्या लगतचे भूमिपुत्र स्थानिक शेतकरी नामदेव गोंधळी सर आपल्या सोबत होते. या सगळ्या प्रकरणानंतर आता नेमकं प्रशासन या साखळी उपोषणाकडे, खचित असलेल्या या भूमिपुत्रांकडे याची फसवणूक झालेली आहे, त्यांना कशा प्रकारे न्याय देता येईल अशा विविध प्रश्नांवर आपण Maharashtra News छत्तीस व रायगड टाइम्सच्या माध्यमातून नेहमीच पाठपुरावा करणार आहोत. वित्त बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अर्शद सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.